नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कचरा ठेक्याच्या नावाखाली भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदाराची चौकशी करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा वाढलेला असून सर्वत्र शहरामध्ये घाण कचऱ्याचे ढीग दिसून येतात. 15 ते 25 दिवस घंटागाडी येत नाही. या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शिष्टमंडळाने आज रोजी रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली धुळे महानगरपालिकेचे आयुक्त सौ अमिता दगडे पाटील मॅडम यांची भेट घेऊन त्यांना वरील मागणी संदर्भात निवेदन सादर केले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी रणजितराजे भोसले, जगनबापू ताकटे, DP Patil, Shaikh Yusuf, Ashokbhai Dhudkar, Bhika Nerkar, Raju Solanki, Sonubhau Gujar, Rameshwar Sabre यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी उपस्थित झाले होते.
महानगरपालिकेच्या आयुक्त यांच्याशी कचरा ठेकेदार कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतोय याचे सर्व पुरावे पक्षाच्या वतीने सादर केलेले आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं लागतं की कचरा ठेकेदार जो आहे अतिशय चुकीच्या पद्धतीने काम या धुळे शहरामध्ये करतोय. शासनाने त्यांना 79 कोरड्या घंटागाड्या दिलेल्या होत्या, त्याच पद्धतीने मनपाचे सुद्धा ट्रॅक्टर होते, पण आजच्या घडीला जवळपास 79 गाड्यांपैकी धुळे शहरामध्ये फक्त 22 घंटागाड्या सुरू आहेत आणि 57 घंटागाड्या ज्या आहेत त्या बंद आहेत. घंटागाड्यांचे चाकं चोरीला गेलेले आहेत, ट्यूब चोरीला गेलेले आहेत, बॅटरी चोरीला गेलेले आहेत, त्या अक्षरशः भंगार झालेले आहेत. याला सर्वस्वी कचरा ठेकेदार जबाबदार आहे. त्याच पद्धतीने बिलाच्या संदर्भामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार कचरा ठेकेदार आणि मनपाचे काही स्वच्छता निरीक्षक करीत आहे, याचे सुद्धा पुरावे आम्ही आयुक्त मॅडमकडे दिलेले आहे. उदाहरणार्थ सांगायचं गेलं तर जानेवारी 2025ला या शहरातले सर्व स्वच्छता निरीक्षक लिहून देत आहेत आयुक्त मॅडमला की संपूर्ण शहरामध्ये 34 घंटा गाड्या सुरू आहेत. त्याच वेळेस जानेवारी महिन्यामध्ये ठेकेदार लिहून देतोय की माझ्या जवळपास या ठिकाणी 21 घंटा गाडी सुरू आहे आणि त्याच महिन्याला वजन काटा निरीक्षक जो आहे तो लिहून देतोय की धुळे शहरामध्ये 51 ट्रिपा घंटा गाड्या मारतायत. म्हणजे तिघ अधिकाऱ्यांचे, तिघ लोकांचे दावे वेगवेगळे आहेत, दाखले वेगवेगळे आहेत आणि एक अंदाजित वजन केले जात आहे आणि याच्यातून मोठा भ्रष्टाचार निर्माण होतोय. आपण जर मागील 18 महिन्याचे जर कागदपत्र पाहिले, ठेकेदार वेगळ्या घंटागाड्यांच्या याद्या देतो, स्वच्छता निरीक्षक वेगळ्या पद्धतीचे कागदपत्र देतो आणि वजन माप निरीक्षक जो आहे तो वेगळ्या प्रकारे देतो. तिघांचे अधिकाऱ्यांचे दाखले वेगळे, आकडे वेगळे, म्हणजे कागदावर ओपनली भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. माझी आपल्याला विनंती की आपण मागील 18 महिन्याची कागदपत्राची जर पडताळणी केली तर दर महिन्याला जवळपास 50 लाख ते 70 लाखाचा घोटाळा कचरा ठेकेदार या ठिकाणी करतोय. दुसरं उदाहरण सांगायचं, 35 ट्रॅक्टर हा गाळ गटारीचा जमा करण्यासाठी भाड्याने लावलेले दाखवले, पण या ठिकाणी धुळे शहरामध्ये फक्त 10 ट्रॅक्टर चालू आहे. उर्वरित 25 ट्रॅक्टरचे पैसे दर दिवसाचे 4,500 रुपये प्रमाणे आपसात वाटण्याचं काम या धुळे शहरामध्ये चालू आहे. तिसरं उदाहरण आपल्याला देतो की MH 18 BG 8125 नावाची कोणती नंबर आहे, नंबर चुकू शकतो, ती घंटागाडी या ठिकाणी आग्रा रोडला कचरा वेचण्यासाठी संकलनासाठी येते. ती गाडीचा रिपोर्टमध्ये त्यांनी दाखवलं की 44 किलोमीटर दिवसाला ती गाडी चालते आणि 2 चक्कर मारते. मला सांगा, हे सुद्धा आश्चर्यकारक आहे. एक गाडी 2-2 चक्कर कसे मारेल आणि 44 किलोमीटर कसं चालेल? कारण डेपो आणि आग्रा रोड याच्यातला अंतर जे 3.5-4 किलोमीटर आहे, जाऊन येऊन तिने जरी मारलं तर ती जवळपास जास्तीत जास्त 10-12 किलोमीटर जाऊ शकते. अशा पद्धतीने चुकीचे रिपोर्ट बनवून पैसा काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. चितोड आणि वाडी भोकरचं इतकं दूरचं अंतर असताना सुद्धा घंटागाडी रिपोर्टिंगमध्ये दाखवली जाते की आम्ही 2-2 चक्कर मारतो. डेपो आणि वाडी भोकर, डेपो आणि चितोड याच्यातलं एवढं अंतर आहे की तेवढं 2 वाजेपर्यंत जरी कचरा जमा करण्याचं काम घंटागाडीने केलं तरी त्या ठिकाणी त्याचं एकच ट्रिप होते, तरी 2 ट्रिपा दाखवले जात आहे. हा ओपन भ्रष्टाचार कचरा ठेकेदार काही स्वच्छता निरीक्षक या ठिकाणी करताय. आम्ही विनंती केली की चौकशी समिती नेवावी, त्याला दंड आकारण्यात यावा आणि जे स्वच्छता निरीक्षक चुकीचे दाखले देत आहे, कोरे चुकीचे दाखले, डुप्लिकेट बनावट दाखले ठेकेदाराच्या कॅबिनला पडलेले आहेत, यांच्यावर त्वरित निलंबनाची कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने केली.